महाराज, आज तुमच्या अ, सेवाभावी संस्थेचा वर्धापन दिन आहे. किती वर्ष झालं तुम्ही दर वर्धापन दिनी अ, कुठले कुठले उपक्रम करता आणि आपल्या अ, संस्थेच्या माध्यमातून काय कार्य होतं, आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी श्री हरिभक्तीपरायण नारायण शास्त्री केंद्रे, पळसवाडी, Nanded. संत नामदेव महाराजांच्या चरणावरती प्रथमतः लीन होतोय. kandhar लोहा मतदारसंघामध्ये संत नामदेव महाराज बहुउद्देश सेवाभावी संस्था पळसवाडी गेल्या पाच वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे. उमरज गावापासून एक किलोमीटर अंतरावरती संत नामदेव महाराज बहुउद्देश सेवाभावी संस्था पळसवाडी, त्या संस्थेचा मी सचिव आहे. या सचिव या नात्याने यावर्षी पाचव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पाचशे एक विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची किट आम्ही मोफत वाटप केलेली. kandhar लोहा मतदारसंघामध्ये दलित, वंचित, पीडित, मागास, शेतकरी, कष्टकरी, ऊसतोड कामगाराच्या विद्यार्थ्याच्या शा- शिक्षणासाठी शालेय साहित्याची किट वाटप केलेली आहे. आणि ग्रामीण रुग्णालय लोहा आणि ग्रामीण रुग्णालय kandhar या शहरामध्ये त्या ठिकाणी जे पेशंट आहेत त्यांना फळ फ्रूट आम्ही या ठिकाणी सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत वाटप आताच आपण केलेलं आहे. डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून, तुम्ही सर्व पत्रकारांच्या माध्यमातून या ठिकाणी या सगळ्या मंडळीच्या माध्यमातून शालेय साहित्य वाटप व रुग्णांना या ठिकाणी फळ फ्रूट वाटप केलेलं आहे. आणि आता एक हजार एक वृक्षांचं वाटप आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत. संत नामदेव महाराज बहुउद्देश सेवाभावी संस्था पळसवाडी याच्या माध्यमातून हे आम्ही करणार आहोत. संत नामदेव महाराज बहुउद्देश सेवाभावी संस्था गेले पाच वर्षे झालं kandhar लोहा मतदारसंघामध्ये अपडेट आहे किंवा ते कार्य करत आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही अडीचशे विद्यार्थ्यांना हे सगळा कार्यक्रम राबवला होता आणि आता यावर्षी पाचशे विद्यार्थ्यांना आम्ही शालेय साहित्याची किट वाटप आणि kandhar लोहा ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ फ्रूट वाटप केलेला आहे. पाचवा हा वर्धापन दिन सोहळा आहे आमच्या. आणि गावाकडं भव्य भंडारा, रक्तदान शिबिर, विविध कार्यक्रमाचं आयोजन गावातल्या लोकांसाठी, परिसरातल्या लोकांसाठी केलेलं आहे. हे मतदारसंघातील लोकांसाठी या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या होत्या.
फळ वाटप करण्यासाठी सर्व
आणि ग्रामीण रुग्णालय kandhar येथे फळ फ्रूट वाटप करण्यासाठी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या kandhar जे डॉक्टर जे सरकारी दवाखान्याचे आहेत ते त्यांच्याही माध्यमातून केलेले आहेत.
डॉक्टरांना
kandhar तालुक्यातली माऊली महाराज तिडके असतील, गर्जे सावकार असतील, गणेश महाराज बाबुळगावकर, सुरेश महाराज आदी ही सगळी सरपंच बाबुळगावचे ही सगळी मंडळी, निपाणी सावरगावचे सरपंच आदी करून या सगळ्यांच्या माध्यमातून फळांचं वाटप kandhar ग्रामीण रुग्णालय येथे आम्ही केलेलं आहे.
बाबुळगावचे रामभाऊ सरपंच सरपंच
नमस्कार. kandhar लोहा मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षापासून संत नामदेव महाराज बहुउद्देश सेवाभावी संस्था पळसवाडी ही गोरगरीब, होतकरू, कष्टकरी, दलित, पीडित, वंचित, कष्टकऱ्यांच्या लेकरांच्या विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून गेल्या पाच वर्षापासून ही संस्था कार्य करत आहे.
वारकरी मुलांना.
आज बघताय जवळपास हजार रुपयाची किट याप्रमाणे आम्ही पाचशे विद्यार्थ्यांना kandhar लोहा मतदारसंघामध्ये शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. आणि माझं स्वप्न आहे की पुढल्या वर्धापन दिनाला एक हजार एक विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करायचं आहे आणि दहा हजार वृक्ष वाटप करायचं आहे. अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन आम्ही संस्थेच्या वतीने केलेलं आहे आणि या कार्यक्रमाची आमच्या संस्थेची भरभराटी व्हावी अशी लोकांची अपेक्षा आहे. म्हणून आपलं प्रेम सगळे आलात.